रामकृष्ण हरी मंडळी, आज दिनांक आहे तीन जानेवारी दोन हजार पंचवीस आणि आज वार आहे शुक्रवार. तर आजच्यासाठी मोठी घोषणा, कारण की ताईंनो आता काय होणार आहे, सगळ्यांचे जे फॉर्म आहेत त्याची पडताळणी होणार आहे. कारण की अदिती तटकरे यांनी काय सांगितलेले आहे हे तुम्हाला एक व्हिडिओ दाखवणार आहे. ते व्हिडिओ आधी स्पष्टपणे कोणत्या पाच अशा गोष्टी आहेत ज्याच्यामुळं तुमचा फॉर्म हा रिजेक्ट होऊ शकतो आणि हा कशामुळे होऊ शकतो हे तुम्हाला मी सांगायलो, हे लक्ष द्या. पहिल्यांदा अदिती तटकरे ताई काय म्हणतात हे लक्ष देऊन हा व्हिडिओ ऐका.
आहे की या पाच बाबी, इन्कम टॅक्स म्हणजे उत्पन्नामध्ये जर वाढ झालेली असेल, अडीच लाखाच्या पलीकडे जर कुठल्या लाभार्थ्यांचं उत्पन्न गेलं असेल तर ते आता त्या योजनेसाठी लाभार्थी म्हणून पात्र नाही आहेत. जर दुचाकीच्या वर जर कोणाची वाहनं चार चाकीची असतील ते पात्र नाही आहेत. जर ते इंटरस्टेट जर मॅरेजेस झालेले असतील तर ते आता त्याच्यासाठी पात्र नाही आहेत. सरकारी नोकरी लागली असेल तर ते पात्र नाही आहेत. आणि आधार कार्ड आणि बँकचं हे जर नावामध्ये फरक असेल आणि त्यांनी ती लक्षात आणून दिलेली आहे तर ते पात्र नाहीत. पण याच पाच बाबींवर आपण पॅन महाराष्ट्र जी आहे ती आपण त्या संदर्भातली योग्य ती पावलं उचलत आहोत.
तर तुम्ही आता ह्या व्हिडिओमध्ये बघितलेला, आता याची सविस्तर माहिती तुम्हाला मी सांगतोय. तर पहिला मुद्दा काय मांडला की अदिती तटकरे ताईंनी की पहिल्यांदा सांगितलं की जे इन्कम टॅक्सचा इन्कम टॅक्स म्हणजेच ज्याचं उत्पन्न अडीच लाखाच्या वरचं आहे त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तर त्याच्यामध्ये पात्र कोण कोण होणार बघा. आता बघा, ज्या ताईंचं आता त्यांनी वार्षिक उत्पन्नाचा दाखला काढला आणि त्यांनी त्याच्यावर सबमिट केला, पण आता या नवीन वर्षाचं उत्पन्न जर तेच अडीच लाखाच्या वरचं आलं आणि आता ह्या जे ते दहा दिवसामध्ये सर्व बघणार आहे, सर्व फॉर्म चेक करणार आहे, त्यामध्ये जर तुमचा जर फॉर्म जर अडीच लाखाचं जर तुमचं उत्पन्न जास्त दिसलं तर तुमचा फॉर्म बंद होणार आहे, कारण की तुमचा फॉर्म हा रिजेक्ट होणार आहे, तुम्हाला इथून एकही रुपया भेटला नाही. आता दुसरा निर्णय बघूता. दुसऱ्या जर बाबी जर आपण पाहिली तर दुसऱ्या बाबीमध्ये अदिती तटकरे ताईंना असं सांगितलं की जर तुमच्याकडं दुचाकी वाहन असेल, म्हणजे तुमच्याकडं गाडी असेल, बाईक असेल तर काही हरकत नाही, पण तुमच्याकडं जर गाडी जर चार चाकी जर असेल, कार असेल किंवा जर तुमच्याकडं ट्रक असेल किंवा ट्रॅक्टर असेल किंवा <clears throat> मोठे मोठे वाहनं असतील किंवा जे सी बी असेल, असं जर तुमच्याकडं काही वाहनं असतील तर तुम्ही या योजनेसाठी अपात्र आहेत, तुम्हाला याचा फायदा आता इथून पुढे भेटणार नाहीत. कारण की दहा तारखेपर्यंत सर्वांचं जे आहे, आता दहा तारखेपर्यंत सर्वांचे जे फॉर्म आहेत ते आता चेक होणार आहेत आणि त्याच्यावर सर्वांचे जे इन्कम टॅक्स असो किंवा ज्याच्याकडे चार फोर व्हीलर आहे म्हणजेच कार असो, ट्रॅक्टर असो किंवा जे सी बी असो, असं जर एखादं वाहन असेल तर या योजनेमध्ये आता इथून पुढे ते पात्र राहणार नाहीत. ही एक मोठी बाब अदिती तटकरे ताईंनी जे की न्यूजमध्ये सांगत होते तिथे मांडलेली आहे.
आता तिसरी बाब आहे की आता हे बघा, ज्या महिलेचा जे आहे इथं विवाह झालेला आहे, ज्या महिलेचा विवाह इथं झालेला आहे, लग्न इथं झालेलं आहे आणि ती महिला दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन राहते आहे, काही कारणास्तव म्हणा तिला दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन राहावं लागत आहे. तर आता अशा ताईसुद्धा, अशा लाडकी बहिणीसुद्धा या योजनेतून आता अपात्र होणार आहेत आणि त्यांचासुद्धा फॉर्म रिजेक्ट होणार आहे. कारण की अतकेरी अदिती तटकरे ताईनं असं सांगितलेलं आहे की आम्हाला स्वतःहून अशा पंचवीस ताई आहेत की त्यांनी सांगितलेले आहे की आमचं आता जे आहे दोन हजार पंचवीसमध्ये जे आहे आम्ही आता इथे जे योजनेचा लाभ घेत आहात, पण आम्ही आता इथून रहिवासी राज्य दुसरं बदलत आहोत, त्याच्यामुळं आम्हाला ह्या योजनेचा लाभ घ्यायचा नाही असं स्वतःहून काही काही ताईंनी सांगितलेले आहे. त्यामुळं या गोष्टीवर जास्त पाऊल उचलायचं अदिती तटकरे ताईनं सांगितलेलं आहे. कारण की जो इथं मॅरेज म्हणजेच हा जी योजना आहे ती फक्त महाराष्ट्रातील रहिवाशासाठीच आहे आणि इथून पुढे आता जो महाराष्ट्र रहिवासी असेल त्याचं आधार कार्ड महा महाराष्ट्र रहिवासीचा असेल इथं त्याचा लाभ भेटणार आहे, अन्यथा कोणत्याही राज्यात दुसरीकडे इथून लाभ घेऊन दुसऱ्या राज्यामध्ये स्थलांतरित झालेल्या ज्या महिला आहेत त्यांना या योजनेचा एकही रुपयाचा लाभ भेटणार नाही. आता चौथी गोष्ट आणि महत्त्वाची गोष्ट आहे, चौथी गोष्ट म्हणजे की सरकारी नोकरी. जर तुम्हाला सरकारी नोकरी असेल तर तुम्ही या योजनेतून आता अपात्र होणार आहात. ताईंनो, मी जे सांगतो ते लक्ष देऊन ऐका, कारण की आता नीट तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघत नाही ना, नंतर कचकच कचकच करतात ते मग त्याच्यामुळं कसं आहे ताईंनो, आमचासुद्धा दिशाभूल होते आणि तुम्हालासुद्धा काही समजणार नाही. त्याच्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत करून नक्कीच नक्की तुम्हाला काय समजत आहे तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, कारण की तुम्ही जर याच्यामध्ये जर बसत नसाल तर काहीतरी पर्याय काढून आपण तुमची मदत करू शकतो. त्याच्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ जे आहे त्या शेवटपर्यंत आणि वाच करायचा म्हणजे असं ध्यान धरून वाच करायचा, जेणेकरून तुम्हाला सर्व समजेल. आता चौथी बाब म्हणजे सरकारी नोकरी. ज्यांचं सरकारी नोकरी आहे, ज्यांच्या घरी चारपायी चाकीची गाडी आहे आणि जे जे इन्कम टॅक्स म्हणजे अडीच लाखाचे उत्पादन खालचं आहे त्यांना आता लाभ भेटणार नाही. आता सरकारी नोकरीमध्ये जर कोणाचं प्रमोशन झालं असेल किंवा सरकारी नोकरीमध्ये पहिलं कोणी लागलं नसेल, तो योजनेचा लाभ उठवत असेल, पण आता तो या योजनेमध्ये तो सरकारी नोकरीला लागलेला आहे आणि आता तो या योजनेतून अपात्र राहणार आहे. कारण की सरकारी नोकरी लागल्या लागल्या त्यांना असं समजणार आहे की आताचे जे त्यांचं जे दहा दिवसाची जी मोहीम चालणार आहे, सर्व जे फॉर्म चेक करायचे, त्याच्यात जर तुम्हाला जर नवीन सरकारी नोकरीमध्ये तुमची जर जॉईनिंग झाली असेल तर तुम्हाला या योजनेमधला आता एकही रुपया भेटणार नाही, कारण की या योजनेमध्ये तुम्ही अपात्र आहात. कारण की पहिल्यांदाच जेव्हा जी आर काढला होता तेव्हाच सांगितलं गेलं होतं की ज्या ताईंच्या घरी, ज्या ताईंच्या मिस्टरांना असो ताईंना असो जर सरकारी नोकरी जर असेल त्या ताईंना या योजनेतून अपात्र केलं जाईल आणि त्यांचा फॉर्म जे आहे ते बंद केला जाईल आणि त्यांचा फॉर्म जे आहे ते रिजेक्ट केला जाईल.
आता पाचवी आणि महत्त्वाची बाब आहे कोणती ते पाहता, ते म्हणजे की आधार कार्ड आणि बँक अकाउंट याच्यातील दुरुस्ती. आता काय काय ताईचं काय झालेलं आहे की आधार कार्डावर वेगळं नाव आहे आणि तुमच्या बँकमध्ये जे नाव आहे तुमच्या पासबुकवर ते नाव वेगळं आहे. तर अशा ताईसुद्धा आता अप अपात्र ठरणार आहेत, कारण की मी ताईंना कमीत कमी आज दोन महिने झालं सांगायलो की तुमचं बँक तपासा, तुमचे नाव तपासा, तुमचं आधार कार्ड तपासा, तरी पण तुम्ही लक्षात घेत नाही. तुम्हाला पैसे येणार तर येणार कसे? तुम्ही एवढं तुमच्या जीवनामध्ये तुम्ही एवढं तुम्हाला योजना एवढी दिलेली आहे याचा तुम्हाला बरोबर लाभ उठवा येत नाही. जेव्हा तुम्ही या योजनेमध्ये फॉर्म भरता, जेव्हा तुम्ही योजनेमध्ये अर्ज करत होता तेव्हा तुम्ही काय करत होता? कारण की आता ही एक मोठी बाब आलेली आहे, कारण की ज्या ताईंचं आधार कार्ड आणि बँक पासबुकवरलं जर नाव मॅच झालं नाही, ती स्पेलिंग असो, विलांटी असो, ए असो, बी असो, सी असो, डी असो, ते जर बरोबर नाही आलं तर तुम्ही स अपात्र होणार आहेत. आणि जास्तीत जास्त महिलाचे हेच प्रॉब्लेम आहेत. तुम्ही जाऊन लवकरात लवकर बँकमध्ये जे आधार जे तुमचं पासबुकावरलं नाव आहे ते चेंज करून घ्यायचं, जेणेकरून तुमचा घाटा होणार नाही. कारण की आता जे सरकार आहे ते सतर्क झालेलं आहे. तुम्हाला एकवीसशे रुपये जर पाहिजे असेल तर तुम्हाला हे काम करणं आवश्यक आहे, कारण की ज्यांचं आधार कार्ड आणि बँक पासबुकवरली जर स्पेलिंग बरोबर नाही आली तर त्या बँकेमध्ये पैसे जाणार नाहीत. तुमचं आधार कार्डवरली स्पेलिंग नाव आणि तुमच्या बँकमधलं नाव हे बरोबर आलं पाहिजे. जर नाही आलं तर तुम्ही अपात्र आहात आणि तुम्हाला एकही रुपया भेटणार नाही. मी पहिल्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं, या व्हिडिओ मी सांगतोय आणि इथून समोरही सांगत राहणार आहे. आणि तुम्ही लक्ष देणं तुमचं काम आहे, बरोबर काम करणं तुमचं का काम आहे. कारण की आज जर तुम्ही नाही केलं तर तुमचा उद्या इतका तोटा होणार आहे, तुम्हाला एकही रुपया भेटणार नाही. मी सांगू सांगू आज तीन महिने झालं आणि ज्या ताईंचे फॉर्म राहिलेले आहेत त्या ताईंना आता सुद्धा सांगतोय, फॉर्म अजून सुरू झालेले नाही आहेत. ज्यांचे फॉर्म सुरू होताच तुम्हाला फोन केला जाईल, काही तेवढी गडबड करू नका. जर वरून चालू नसेल तर इथून फॉर्म भरायचे कसे, आणि जर फॉर्म चालू झाले तर तुमचे सर्वांचे फॉर्म एका दिवसात भरून दिले जातील, त्याच्यामुळं कोणीही दबाव टाकू नका. आता इथून पुढे पाच गोष्टी आहेत, जर तुम्हाला हे समज असेल ताई तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून दुसऱ्या ताईपर्यंत हे पोहोचेल आणि जे यांच्या काही दुरुस्ती झा ज्या त्रुटी झालेल्या आहेत, जी चुका झालेल्या आहेत ती सुधारून घेतील. त्याच्यामुळे तुम्हाला मी सांगतो की लवकरात लवकर हा व्हिडिओ जो आहे, जो संपूर्ण ज्याने वाच केला असेल त्याला आता समजला असेल, आणि ज्याने जो तटकरे ताईचा बघितला आहे त्यांना सुद्धा समजलं असेल की काय प्रॉब्लेम झाला आहे, कसं झालं आहे, काय झालं आहे. त्याच्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत आणि जास्तीत जास्त शेअर झाला पाहिजे. तर व्हिडिओ आवडला असला तर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच दररोज तुमच्या माहितीचे व्हिडिओ, जेणेकरून तुमचा जो आहे फायदा होईल अशी तुम्हाला माहिती मी दररोज देत असतो. त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान, राधे राधे.